नाट्यक्षेत्रातील मानाचा विष्णुदास भावे गौरव पदक पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. ज्येष्ठ चित्रपट नाट्य कलाकार suhas joshi यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. पाच नोव्हेंबर अर्थात रंगभूमी दिन या निमित्तानं या पुरस्काराचं वितरण होईल. नाट्य संमेलन अध्यक्ष जब्बार पटेल यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरित केला जाणार आहे. अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर सांगलीच्या वतीनं गेल्या छप्पन्न वर्षांपासून हा पुरस्कार दिला जातो. विष्णुदास भावे गौरव पदक पंचवीस हजार रोख रुपये, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. suhas joshi यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. रंगभूमी तसंच मराठी नाट्य, चित्रपट, मालिका, कथाकथन अशा या सगळ्याच परिघात suhas joshi यांचा वावर आजभर आपण पाहत आलो आहे. अवीट आपल्या अभिनयाची खरं तर अमीट अशी छाप suhas joshi यांनी प्रत्येक कलाकृतींवर उमटलेली आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाहीये. Vishnudas Bhave Puraskar हा suhas joshi यांना जाहीर करण्यात आलेला आहे. पाच नोव्हेंबरला या पुरस्काराचं वितरण होणार आहे. रंगभूमी दिन असतो पाच नोव्हेंबर आणि त्या दिवशी हा पुरस्कार suhas joshi यांना देऊन त्यांना सन्मानित केलं जाईल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.